सध्या मोठ्या प्रमाणावर होत असलेला इंटरनेटचा वापर व त्यामुळे होणारे ऑनलाईन व्यवहार यातून खूप ऑनलाईन आर्थिक गुन्हे घडत आहेत. त्यापासून वाचण्यासाठी काय काय उपाययोजना कराव्यात यावर शिरूर पोलीस स्टेशनमध्ये महिलांना मार्गदर्शन करण्यात आले. शिरूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेश कुमार राऊत व महिला पोलीस उपनिरीक्षक सुजाता पाटील तसेच सायबर तज्ज्ञ अमरराज गायकवाड यांनी मार्गदर्शन केले. कार्यक्रमासाठी विविध पक्ष, संघटना व विविध क्षेत्रातील जागृत महिला उपस्थित होत्या. या संवादात्मक कार्यक्रमाचा आम्हाला खूप फायदा झाल्याचे यावेळी उपस्थित महिलांनी आपला आवाजला प्रतिक्रिया देताना सांगितले. याच बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहुयात.
साहेब, आजच्या कार्यक्रमाबद्दल काय सांगाल?
सध्या ऑनलाईन फ्रॉड, त्याचप्रमाणे स्ट्रीट क्राईम जे वाढण्याचं प्रमाण वाढत आहे, त्या अनुषंगाने आज शिरूर पोलीस स्टेशनमध्ये महिला आणि त्याचप्रमाणे इतर नागरिकांना एकत्र करून त्याबद्दल आज जनजागृती केली व विशेषतः सायबर क्राईम जो आहे त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे फ्रॉड्स आलेले आहेत ऑनलाईन फसवणुकीचे, त्यापासून अवेअरनेस कसा करायचा त्याबद्दल, त्याचप्रमाणे चेन स्नॅचिंगसारखे जे गुन्हे होत आहेत त्याबाबतीत महिलांनी काय दक्षता घेतली पाहिजे आणि पोलिसांच्या सोबत राहून सहकार्याची भूमिका ठेवून अशा गुन्ह्यांना प्रतिबंध करण्यासाठी काय उपाययोजना केल्या पाहिजे त्याबाबत आज या ठिकाणी महिला व इतर नागरिकांना मार्गदर्शन करण्यात आले आहे.
आज शिरूर पोलीस ठाण्यामार्फत ऑनलाईन फ्रॉड, महिलांच्या बाबतीत जे काही डिजिटल गुन्हे आहेत त्याबाबत मार्गदर्शन करण्यात आले. यामध्ये मॅट्रिमनी फ्रॉड, जे आता सद्यस्थितीमध्ये तरुण वर्गांना काही काही फेक मुलींचे स्थळावर सुचवणे वगैरे याच्यामध्ये ते त्यांचे फ्रॉड होतात, त्या संदर्भात आपण मार्गदर्शन केले. तसेच आयडेंटिटी चोरी, म्हणजे त्यांचे फेसबुक, इंस्टाग्राम, व्हॉट्सअपवरती जे काय त्यांचे प्रोफाईल पिक्चर्स वगैरे याचा मिसयूज करून त्यांची आयडेंटिटी चोरी करून त्यामध्ये जे काही बळी पडतात त्या संदर्भात मार्गदर्शन करण्यात आले आहे. तरी सर्व नागरिकांना, इथं उपस्थित सर्व महिलांना व शिरूरमधील सर्व नागरिकांना इथं आम्ही आवाहन करतो की तुम्ही कोणत्याही प्रकारच्या आमिषांना बळी न पडता प्रथम आपल्या मोबाईलवरती येणारे OTP किंवा आपले प्रोफाईल आयडेंटिटी हे ओपन करण्यासंदर्भात आधी काळजी घेतली पाहिजे. कुणालाही कोणतेही OTP share करायची नाही, त्याबाबत प्रत्येकाने काळजी घेतली पाहिजे. Be safe, be aware. Thank you.
काय सांगाल, आज शिरूर पोलीस स्टेशनने जो कार्यक्रम आयोजित केला होता अवेअरनेससाठी सायबर फ्रॉड, तर ह्या फ्रॉड संदर्भात काय?
नमस्कार, माझं नाव विभावरी देव, रांजणगाव, एक सामाजिक कार्यकर्ती आहे. अतिशय सुंदर माहिती दिली पाटील मॅडमनी, राऊत सरांनी आणि विशेषतः अमर सरांनी की क्रिप्टो मनी वगैरे की कसा फ्रॉड होतो या संदर्भात खरंच आम्हाला काहीही माहिती नव्हती. आणि ह्या सगळ्याचं कन्क्ल्युजन म्हणजे असं की कुठल्याही प्रकारच्या अगदी थोडक्यातल्या थोडक्यातल्या थोडक्यात आमिषाला सुद्धा बळी पडू नये, कारण कोणी कोणाला असं फ्रीमध्ये काहीही देत नसतं. त्यामुळे कुठल्याही आमिषाला बळी न पडता जे काही आहे सरळ मार्गी तुम्ही हे करा. कुठल्याही आमिषाला बळी पडू नका आणि कुठेही तुमचे पैसे इन्व्हेस्ट करू नका की ज्याच्यामध्ये फ्रॉड करायला तुम्हीच संधी देता. आणि खूप अगदी काय म्हणतात, पाटील मॅडमनी तर अगदी महिलांविषयी तर फारच म्हणजे अवेअरनेस केला. आता ताईंनी आणि म्हणजे मॅडमनी इतकं छान सांगितलं की ज्या इतर गप्पा मारत बसतो त्याच्याऐवजी सायबर अवेअरनेस आपण करावा. महिला म्हणजे बायका एकमेकींशी गप्पा ह्या मारतातच, त्यांचा आवडता टॉपिक येतो, तर त्यामध्ये तुम्ही एक अवेअरनेस करा, सायबर अवेअरनेस करा आणि एकमेकींना सावध करा आणि कुठल्याही प्रकारे बळी पडू नका या गुन्ह्याला, हेच सांगितलं त्यांनी.
मॅडम, काय सांगाल, आज जो काही सायबर फ्रॉडचा या ठिकाणी व्याख्यान झालं किंवा पोलिसांनी सांगितलं, तर तुमची पण कोणातरी फसवणूक झाली होती, कशा प्रकारे फसवणूक होऊ शकते?
मी सविता बोरुडे, आधार छाया फाउंडेशन अध्यक्ष. आज सरांनी आणि राऊत सरांनी आणि सुजाता मॅडमनी खूप छान असं मार्गदर्शन केलं. त्यातही माझं स्वतःचं एक उदाहरण होतं फ्रॉड संदर्भात की ऑनलाईन फ्रॉड कसे होतात आणि आपण ॲक्च्युली आमिषाला बळी पडतो की आपण 50% मार्जिन, 20% मार्जिन आपल्याला भेटणार आहे आणि ह्या गोष्टीला आपण बळी पडतो.
हो मॅडम.
मी त्यांना एक माझं घडलेलं 2,20,000ला जे आम्ही बळी पडलो. मी एक व्यावसायिक महिला आहे आणि ह्याच्यातून झालेला फ्रॉड जवळजवळ 2,20,000ला आमची फसवणूक झाली. फसवणूक अशी झाली की आम्ही एक मटेरियल घेण्यासाठी कोटेशन वगैरे घेतलं आणि ते कळालं की ती व्यक्ती GST bill दिलेलं त्याने आणि GST bill देऊनही मग नंतर आम्ही त्याचा पाठपुरावा केला आणि मटेरियल ते आलंच नाही. 2,20,000 आपले गेले हे लक्षात आल्यावर पहिली धाव घेतली पोलीस स्टेशन, पण पोलीस स्टेशननी सांगितले की तुम्ही उशीर केला आणि त्याच्यानंतर मग आम्ही कायदेशीर सगळ्या गोष्टी करून बघितल्या, पण आजपर्यंत पैसे आम्हाला मिळाले नाही. पण ह्याच्यातून एक शिकलो की आपण अशा गोष्टीला आमिषाला बळी पडलो नाही पाहिजे. सुशिक्षित लोक 99% ह्या गोष्टीला बळी पडतात, त्यामुळे इथून पुढे सगळ्यांनीच अशी काळजी घेतली पाहिजे आणि आमिषाला बळी पडलं नाही पाहिजे.